नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज चकली बनवणार आहे. एकदम कुरकुरीत अशी चकली आहे आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी चकली आहे. यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. दोन वाट्या तांदळाचं पीठ आणि एक वाटी पोहे घेतले, तर अर्धी वाटी डाळ घेतलेला आहे. धने जिरे पावडर घेतले आणि तीळ घेतले दोन मोठे चमचे, लाल तिखट घेतलेला आहे. तर इथे एक चमचा तूप घेतलेला आहे. सुरुवातीला मी इथं पोहे बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक असं वाटून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता याच भांड्यामध्ये मी डाळवं टाकणार आहे. तर पावसाचं वातावरण असल्यावर थोडंसं पोहे आणि डाळवं गरम करून घेतलं तरी चालतंय. आता एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे, चाळायची काही गरज नाही. तर मी एकदम बारीक घेतलेलं आहे वाटून. एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता हे तांदळाचे पीठ जे आहे ते दोन्ही पण वाट्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. आता इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे. ज्या वाटीनं तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीनं मी इथं पाणी टाकणार आहे. तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे मी इथं. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे. आता मी तूप घेतलेलं होतं ते याच्यातलं अर्ध तूप टाकणार आहे मी. तुपाच्या ऐवजी लोणी टाकलं तरी चालते. लाल तिखट टाकायचे, धने जिरे पावडर टाकायचे, याच्यामध्येच तीळ टाकायचे. आणि आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता इथे लगेच गॅस बंद करायचं पाण्याला उकळी आलेस. आता हे सर्व पीठ, तांदळाचं पीठ आणि डाळव्याचं पीठ आणि पोह्याचं जे बारीक वाटलेलं आहे ती सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि आता गॅस बंद करायचा, एकजीव करून घ्यायचे. आता इथे पिठाची उकड काढून घेतलेली आहे. पाच मिनिटं असं झाकून ठेवायचे. तर एकदम छान असं पिठाचं मग असं पीठ आणि पाणी एकजीव झालेला आहे मसाला. तर आता हे सर्व आता एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड झाल्यास त्याला पीठ मळून घ्यायचे छान. आणखी जास्त गरम आहे बघू शकता. तर सर्व मसाला आणि आता या ताटामध्ये सर्व काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. आता इथे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे बघू शकता.
तर थोडंसं गरम आहे ते, हाताला थोडंसं चटके बसत आहेत, थोडंसं थंड होऊ देणार आहे मी. आणि थोडंसं पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे पीठ. तर स्मॅशरनं अशा पद्धतीने एकजीव करून घेतलं तरी चालतंय किंवा ग्लास किंवा पळीनं अशा पद्धतीने करून घ्यायचं एकजीव. आणि थंड पण होतं आहे आणि लगेच पुन्हा पी पीठ हातानं मळून घ्यायचं. तर आता एकदम छान असं थंड झालेलं आहे. मी आता एकजीव करून घेणार आहे. आता इथे एकजीव झालेला आहे सर्व पीठ, तर बघू शकता. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा चकली एकदम कुरकुरीत आणि एकदम छान अशी टेस्टी लागते. आता हे सर्व पीठ एकजीव झालेलं आहे. तर चकलीचा शेवगा घेणार आहे मी, प्लेट ह्याला चकलीची लावणार आहे. तर इथं शेवची दिसत आहे तुम्हाला, तर मी बाजूला काढून घेतलेली आहे. आणि इथं चकलीची शेव बनव बनवायची आपल्याला, चकली बनवायची. तर इथं चकलीची प्लेट लावलेली आहे. थोडंसं तेल लावायचं आहे शेवगेला आणि प्लेटला तेल लावलेलं आहे. थोडं असं हातानं चुरून घ्यायचे भाकरीसारखं आणि या शेवग्यामध्ये भरून घ्यायचे. आणि आता शेवगा गच्च भरून घेतलेला आहे मी. आता प्लेट घेतलेल्या अशा पद्धतीचे एकसारख्या आणि याच्यावर आता आपल्याला चकली बनवून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी प्लेटवर सर्व चकल्या बनवून घेणार आहे. तर पीठ घट्ट असल्यामुळं छान असं काटेदार चकली तयार होते. त्यामुळं पीठ जेवढं होईल तेवढं घट्ट करायचे. पाण्याचं प्रमाण जर समजत नसेल तर तुम्ही गरम पाणी करून पीठ मळलं तरी चालते. आता गॅसवर कढई ठेवली आणि तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल छान गरम झालेलं आहे. तेल एकदम गरम झालेलं असावं लागते चकली बनवताना. तर एकदम कडक तेलात चकली अशा पद्धतीने सोडून घ्यायची. तर स दोन तीन चकल्या मी या तेलामध्ये टाकणार आहे. पूर्ण चकली खालच्या बाजूला तळल्यावरच पलटायची, कारण मोडण्याची शक्यता असते.
जास्त वेळ चकली तळावं लागते कारण कडक होण्यासाठी एकदम असं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. पांढरा कलर जर ठेवला तर एकदम चकली सादळल्यासारखी होते नंतर, मग यासाठी एकदम सोनेरी कलर येईपर्यंत चकली तळून घ्यायची. अशाच पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेतल्यात, तर बघू शकता. आता इथं सर्व चकल्या तयार झालेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवायच्यात, नंतर डब्यामध्ये भरायच्यात थंड झालेस. तर बघू शकता. तर तुम्हाला एक चकली दाखवणार आहे काढून, तर एकदम कुरकुरीत झालेली आहे चकली. अशा पद्धतीने मी चकल्या बनवल्यात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.